तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना ओळखायची कसे जाणून घ्या जळक्या लोकांची लक्षणे मित्रांनो आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो कष्ट घेत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने जात असतो पण याच वेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता जळत असतात हे लोक कधी समोरून बोलत नाहीत पण त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यातून त्यांची जिरसी दिसून येते अशा लोकांना ओळखायला शिकलं तर नंतर त्यांची पवा करायची गरज नाही हे लोक तुमच्या मैत्रीपूर्ण वागत असतील पण त्यांच्या मनात मात्र सुरू त्यांना यश पचत नाही त्यामुळे ते शक्कल लढून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात तुमच्याबद्दल चांगलं बोलायचं नाही मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करायची ही त्यांची सवय असते आज आपण पाहणार आहोत जळणाऱ्या लोकांची दहा लक्षणं आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचे उपाय एक लोक तुमच्याशी चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत जळणारे डोळ्यात डोळे घालून बोलत नाहीत कारण त्यांना त्यांच्या मनातल्या देशाचे ओझे झेपत नाही ते तुमच्या यशाची कबुलीही देऊ शकत नाही आणि तुमच्या समोर शांतही राहू शकत नाहीत त्यामुळे तुमच्या समोर टाळाटाळ करतात कधी कधी तुमच्या समोर असल्यावर त्यांना अस्वस्थ वाटत ते इकडे तिकडे बघतील काहीतरी निरर्थक बोलतील पण तुमच्याकडे नजर मिळवणार नाहीत त्यांच्या चेहऱ्यावरचा त्रास सहज दिसून येईल कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचा अभिनय करणं कठीण जात अनेक वेळा ही लोक कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावर नजर ठेवतात जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा काहीतरी वेगळं बोलून विषय बदलतात अशी लोक आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये आपल्याला शंभर टक्के भेटतात दोन हे माणसं तुमचं नाव कुठेच घेत नाहीत तुमचं चांगलं काम झालं लोक त्याचं कौतुक करत आहेत पण हे लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत समजा एखाद्या ठिकाणी तुमचं तुमचा आला तरी हे लोक होय ठीक आहे एवढंच बोलतील पण तुमच्या कामाचं कौतुक करणार नाहीत कधी कधी एखाद्या गप्पांच्या ठिकाणी तुम्हाला टाळण्याचा प्रयत्नही करतील त्यांना तुमच्या उल्लेखानेही त्रास होतो अगदी जिथे तुमचं नाव घ्यायलाच हवं तिथेही ते दुर्लक्ष करून दुसऱ्याचे नाव पुढे करतील काही वेळा त्यांना नाव घ्यावंच लागलं तर ते तुच्छतेने बोलतील होय त्याने केलंय काहीतरी असा एक थंड प्रतिसाद देतील तुम्ही कितीही मोठ काही केलं तरी त्यांना त्याचं ते काही अप्रूप नसत उलट त्यांना आतून संताप होत असतो तीन हे लोक तुम्हाला फुकटचे सल्ले देतात असं केलं असत तर बरं झालं असत थोडा अजून विचार करायला हवा होता वगैरे हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगाच सल्ले देतात त्यांच्या सल्ल्यांचा उद्देश मदत करणं नसतो तर तुमच्या आत्मविश्वासाला तडा देणं असत किंवा तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना दाखवायचं असत खर तर तुम्ही काहीही केलं तरी यांना समाधान नसतं तुम्ही नवीन गाडी घेतली नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते एखादा तरी दोष काढणारच हा खर्च जास्त झालाय अजून थांबायला हवं होतं वगैरे वगैरे त्यांचे सल्ले म्हणजे फक्त तुमच्या मनात शंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो हे लोक नेहमीच स्वतःला हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगाच मत देतात त्यांच्या सल्ल्यांचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि तुम्हाला नक्की काय करावं हेच कळणार नाही म्हणून तुमच्या नवीन योजना आणि निर्णय यांना कळू देऊ नका चार चुका शोधत राहणार तुम्ही काम बरोबर केली के तरी ते दुर्लक्ष करतील पण एखादी छोटीशी चूक झाली तर ते लोक लगेच त्यावर बोट ठेवतील मी आधीच सांगितलं होतं हे होणारच होत असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात त्यांच्यासाठी ही हीच संधी असते तुमची चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात लोकांसमोर मुद्दाम चूक दाखवत बसतात अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण करतात त्यांना तुमचं यश दिसत नाही पण छोटीशी चूक दिसते आणि ती चूक उगाळत बसणं हेच त्यांचं प्रमुख काम असत हे लोक मुद्दाम लोकांसमोर तुमच्या चुकांची चर्चा करून तुम्हाला कमी लेखायचा प्रयत्न करतात पण लक्षात ठेवा त्यांनी आपल्याला कितीही वाईट दाखवण्याचा किंवा चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आपली क्षमता आपल्याला माहीत असते त्यामुळे अशी जळकी लोक काहीही म्हणाली म्हणून मनाला लावून घेऊ नका पाच पद्धतीने आणि नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात हे लोक तुमच्या मित्र का नातेवाईकांच्या कानात हळूहळू तुमच्या विषयी विष वीश पेरत राहतात त्याला आता वेळ नसतो तो, तो खूप बदललेला आहे त्याला आता जुने मित्र नको आहेत अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दुरावतात कधी कधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्या बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला दिसून येतो हे आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात हे कारस्थान या अशा कुचके माणसांचे असते म्हणून यांच्या समोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला कारण यांना राईचा पर्वत करून बोलायची सवय असते हे तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करतात तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्याचा परिणाम तुमच्या संबंधांवर होतो त्यांना हे माहीत असत की जर तुमच्या लोकांना हे तुमच्या विरोधात वळवू शकले तर तुम्ही हळूहळू एकटे पडाल अशा लोकांपासून सतर्क आणि नातेवाईक किंवा मित्र खऱ्या अर्थाने तुमचे आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा सहा तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना मोठ करतात ज्यांच्याशी आपलं पटत नाही त्यांच्याशी मुद्दाम बोलायला जातात जळणारी लोक तुमच्या मेहनतीचं आणि कर्तुत्वाचं कधीच कौतुक करणार नाही त्याऐवजी ते तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील हे काही मोठ नाही इतरही लोक हे करू शकतात असं म्हणत ते तुमचं महत्व कमी करतात जर तुम्ही काहीतरी नवीन केलं तर ते लगेच कोणाच्या तरी यशाची उदाहरणं देतील आणि म्हणतील तो किती मोठा झाला तुला अजून बरंच शिकायचं आहे ते तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात कारण तुम्ही जर खचला तर त्यांना आनंद मिळतो कधी कधी ते तुमचं काम दुसऱ्या कोणासोबत तुलना करून मुद्दाम लहान आहे असं भासवतात अमुक व्यक्तीने हे खूपच आधी केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात त्यांचं मेव ध्येय अस तुम्हाला असं वाटायला लावणं की तुमचं यश म्हणजे काहीच नाही असे लोक तुमचं चुकूनही कौतुक करणार नाही पण दुसऱ्यांना मात्र मोठं दाखवतील त्यांच्या बोलण्यातून असे शब्द असतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुमचं यश काही महत्वाचं नाही यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि ते हाच हेतू ठेवून वागत असतात आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही किंवा काही भांडण असेल ते व्यक्ती सोबत हे मुद्दाम बोलतील किंवा त्यांना मदत करायला जातील त्यामुळे जा असे लोक ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा सात तुमच्या मागे निंदा करतात पण समोर वेगळं बोलतात हे लोक तुमच्या समोर काही बोलणार नाही पण तुमच्या मागून तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील त्यांच्या बोलण्याला एक विशिष्ट असतो ते सरळ दोष देणार पण इतरांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करणार त्याने खूप यश मिळवलं पण त्यात काहीतरी गडबड असेल अशा वाक्यातून ते हळूहळू लोकांच्या मनात विष पेटतात समोर असताना ते हसून बोलतील तुमचं अभिनंदनही करतील पण मागे गेल्यावर तुमचे चुक शोधायला लागतील त्यांचा हा डावपेच ओळखायला शिका कारण हे लोक तुम्हाला अपयशी पाहू इच्छितात जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोर मात्र वेगळं वागत असेल तर समजून घ्या की तो तुमच्या प्रगतीमुळे जळतोय अशा लोकांना दूर ठेवणं गरजेचं असत कारण ते तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू शकतात हे लोक तुमचे नातेसंबंधही बिघडवू शकतात कारण ते तुमच्या मित्रांनाही तुमच्याबद्दल गैरसमज पेरून फोडण्याचा प्रयत्न करतील त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष आपल्या हो। कामावर लक्ष चांगल्या अनुकरण करतात पण कबूल करत नाही हे लोक वरवर तुमचं कौतुक करणार नाहीत पण तुम्ही जे करणार तेच गुपचूप अनुकरण करतील तुम्ही ज्या प्रकारे यश मिळवतात त्याच पद्धतीने तेही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावरच टीका करतील आणि म्हणतील मला हे आधीच माहीत होतं ते तुमच्याकडून शिकतात पण समोर मात्र दाखवतात की त्यांना काहीच फरक पडत नाही त्यांना सगळं येतं कधीकधी त्यांचा हिवा इतका असतो की ते मुद्दाम होऊन तुमच्या पद्धतीचे टिंगल करतात पण हळूच तीच पद्धत वापरतात तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असत पण तुमचं श्रेय मात्र त्यांना द्यायचं नसतं असे लोक स्वतःच नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात त्यांच्या बोलण्याला फारस महत्व देऊ नका कारण शेवटी तुमच्याच कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात त्यामुळे तुम्ही अजून मेहनत करा हे असे लोक तुमच्यापर्यंत कधीच पोहचू शकणार नाही ना हो, तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात तू एवढं मोठं कसं करू शकतोस हा त्यांचा स्वभाव असतो तुमचं यश त्यांना पचत नाही म्हणून ते नेहमी प्रगतीवर शंका घेत राहतात हे खरंच खरच का असं विचारत ते तुमच्या मेहनतीवरच प्रश्नचिन्ह लावतात ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवाफसवी करून मोठे झालात त्यांना विश्वासच नसतो हो की तुम्ही मेहनतीने हे मिळवलं आहे जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर प्रश्न विचारत असेल तर तो, तो तुमचं मित्र नाही जर तुमच्या यशाने जळणारी व्यक्ती आहे ती तुमचं महत्व कमी करण्यासाठी असे प्रश्न विचारतात ते तुमचं यश दुय्यम ठरवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा कारण शेवटी तुमचं यश हेच त्यांना सर्वात जास्त त्रासदायक ठरतं दहा तुम्ही अपयशी व्हावं याची ते आतुरतेने वाट पाहतात हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात ते उगाच तुमचं कौतुक करणार नाहीत पण जर कधी तुम्ही थोडं डमकताय असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतील बघ ना मी आधीच सांगितलं होतं असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही पण तुमचं अपयश हे त्यांच्यासाठी एक प्रकारचा आनंद असतो जर तुम्ही कधी कोणत्या संकटात सापडला तर ते मदत करणार नाहीत पण तुम्ही अजून खाली कसे जाल याचं निरीक्षण करत राहतील असे लोक तुमचं खचन पाहून खुश होतात कारण त्यांना वाटत की आता आपण यांच्यासारखे सामान्य राहाल त्यांना तुमच्या अपयशाची जाणीव करून द्यायची असते पण जेव्हा तुम्ही परत उभे राहता तेव्हा त्यांना तीव्र त्रास होतो त्यामुळे तुमच्या चुकांवर शिकून पुन्हा उभे राहा आणि या लोकांच्या अपेक्षांवर पाणी फिरवा तुमचं अपयश त्यांना फक्त काही काळासाठी आनंद देईल पण तुमचं यश त्यांना दीर्घकाळ जळवेल मित्रांनो जगात लोक असतातच जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करता तेव्हा अशी लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात पण लक्षात ठेवा जळणं ही त्यांची समस्या आहे तुमची नाही असे लोकांकडून काही शिकायचं असेल तर ते एवढंच ते जिथे थांबेल तिथे तुम्ही थांबायचं नाही त्यांच्या टिकीकडे लक्ष न देता त्यांच्या टोमण्यांना दुर्लक्ष करून फक्त स्वतःच्या यशावर लक्ष द्या जळणारे लोक कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही त्यांच्या बोलण्याने तुमचं मन विचलित होऊ शकतं पण तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर तेच लोक एक दिवस तुमचं कौतुक करतील तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा अशा लोकांना उत्तर द्यायचं असेल तर ते तुमच्या द्या शेवटी लोक काय म्हणतात याला महत्व नाही महत्व आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करतात याला तर मित्रांनो आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते पुन्हा भेटू या नवीन विचारांसह तोपर्यंत धन्यवाद